इचलकरंजीत कचरा संकलनात गैरव्यवहार, महाविकास आघाडीची आयुक्ताकडे चौकशीची मागणी. इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रशासकीय हद्दीत घंटागाडीद्वारे घरोघरी कचरा संकलन आणि वाहतूक करणाऱ्या ठेकेदार कंपनीकडून मोठ्या प्रमाणात अनियमितता व भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने केला आहे. याबाबत त्यांनी महापालिका आयुक्त तथा प्रशासक यांच्याकडे सखोल चौकशीसाठी त्रिसदस्यीय समिती नेमण्याची आणि दोषीवर फौजदारी कारवाई करण्याची मागणी केली आहे. महापालिकेने वार्षिक 60.34 कोटी रुपयाचे आणि 2 वर्षासाठी 14.68 कोटी रुपयाचे टेंडर NDK hospitality LLP Phaltan या कंपनीला दिले असून 11 ऑक्टोबर 2024पासून काम सुरू आहे. मात्र प्रतिदिन कामासाठी लाखो रुपये दिले जात असतानाही कचरा संकलन अपूर्ण, अनियमित असून GPS वाहनांची दुरुस्ती, कामांचे रेकॉर्ड, बिलाची पारदर्शकता या सर्व बाबतीत गंभीर त्रुटी असल्याचे निदर्शन झाले आहे.